दोस्तो, जय भीम, जय शिवराय, जय ज्योती. मी वैभव छाया आपणा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडमध्ये रायगडाच्या पायथ्याशी मनूस्मृती जाळण्याला आज सत्त्याण्णव वर्ष झाली. येत्या दोन हजार सत्तावीस साली त्या महान क्रांतिकारक घटनेला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. मागच्या शहाण्णव वर्षांपासून दरवर्षी पंचवीस डिसेंबरला मनूस्मृती दहन दिवस हा स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातोय. पण या शंभर वर्षात किती जग बदलून गेलं तरी भारतीयांची मानसिकता अजूनही मनुस्मृतीला सोडायला तयार नाहीये. हे खूप मोठं दुर्दैव आहे आपलं. जातीनिहाय अत्याचार असतील किंवा महिलांवरचे अत्याचार, या दोन्हींच्या बाबतीत भारतीय समाज जितका जास्त प्रतिगामी बनू शकतोय तितका तो बनण्याचा प्रयत्न करतोय. कदाचित त्या सडक्या मानसिकतेनं स्वतःशीच स्पर्धा लावलेली आहे की काय याचा संशय यावा इतकी वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. नुकतंच भारतीय संसदेत जे हिवाळी अधिवेशन झालं त्या हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्षनेत्यांनी एकविसाव्या शतकात पहिल्यांदाच जाहीरपणे मनुस्मृतीची निर्भत्सना करण्याची हिंमत दाखवली. ही हिंमत मला जास्त महत्वाची वाटते. का बरं? कारण आपला मतदार हा बहुसंख्य हिंदू आहे याची पर्वा न करताही त्यांनी ते विधान केलं आणि देशभरात थेटपणे मनुस्मृतीवर चर्चा करू लागली. आणि आज त्यावरच एक साधक बाधक चर्चा करण्याच्या निमित्ताने मी हा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आलोय. खरं तर मला खूप डिटेलमध्ये व्हिडिओ बनवावा अशी माझी इच्छा होती. तसं त्याचं प्लॅनिंग मी लवकरच करणार आहे. पण आजचा व्हिडिओ हा फक्त आणि फक्त खास महिलांसाठी, पुरुषांनी ऐकलं तरी चालेल, पण महिलांसाठी खास आहे. ज्यांना आजही वाटतं की सनातनी उर्फ वैदिक उर्फ मनुव्यवस्था ही आदर्श व्यवस्था आहे, त्या सर्वांसाठी मनूच्या स्मृतीतले मोजके आणि निवडक सव्वीस श्लोक जे मराठीत भाषांतरित केलेले आहेत असे सव्वीस श्लोक तुमच्यासाठी मी घेऊन आलोय. आणि ते तुम्ही फक्त ऐका, पहा. आणि जे लोक, जे पुरुष, जे स्त्रिया या मनुष्य व्यवस्थेचं समर्थन करतात त्यांनी या पद्धतीने वागायला सुरुवात केली पाहिजे. सनातन धर्मासाठी, मनुच्या धर्मासाठी हे सव्वीस नियम तर आपण पाळलेच पाहिजेत ना. तर सुरू करूयात त्याच्यातला पहिला नियम. बघा, मनुस्मृतीतले जे अध्याय आहेत आणि त्या अध्यायातले श्लोक आहेत ते मी सांगतो. पहिलं, व्यभिचार हा स्त्रियांचा स्वभाव आहे. मनूस्मृती अध्याय नववा श्लोक एकोणीस. दुसरा नियम काय म्हणतो? लग्नात वधूचं दान केलं जातं, त्यामुळे ती पतीच्या मालकीची वस्तू असते हे तिने कायम ध्यानात ठेवावे. अध्याय पाचवा श्लोक एकशे बावन्नावा. तिसरा, पती सदाचार शून्य असो, तो दुसऱ्या बाईवर प्रेम करीत असो, विद्येने तो गुणशून्य असो, तो कसाही असला तरी पत्नीनं त्याची देवाप्रमाणे सतत सेवा करावी. अध्याय पाचवा श्लोक एकशे चोपन्न. चौथं, स्त्रिया सुंदर रूप पाहत नाहीत, त्यांना यवनादी वयाबद्दल आदर नसतो. पुरुष सुरूप की कुरूप कसाही असला तरी तो पुरुष आहे एवढ्याच कारणाने त्या त्याचा भोग घेतात. अध्याय नववा श्लोक चौदावा.
पुरुषाला पाहिल्याबरोबर संभोगाविषयी अभिलाषा उत्पन्न होणे हा स्त्रीचा स्वभाव असतो. त्या चंचल असतात, त्या स्वभावता स्नेहशून्य असतात. अध्याय नववा श्लोक पंधरावा. नवऱ्याने बायको सोडली किंवा विकली तरी त्याची त्या बायकोवरची मालकी कायम राहते. अध्याय नववा श्लोक शेहेचाळीसावा. सातवा श्लोक पाहूया. सहज शृंगार चेष्टेने मोहित करून पुरुषास दूषित करणे हा स्त्रियांचा स्वभावच आहे. यास्तव ज्ञानी पुरुष स्त्रियांविषयी कधी बेसावध राहत नाही. अध्याय दुसरा श्लोक तेरावा. आठवं पाहूया. माता, बहीण व कन्या यांच्या बरोबरी पुरुषाने एकांतात बसू नये. अध्याय दुसरा श्लोक पंधरावा. ज्यांना फक्त मुलीच झालेल्या असतील त्यांच्या मुलींशी लग्न करू नयेत. अध्याय तिसरा श्लोक आठवा. आता दहावा श्लोक पाहूया. जिला भाऊ नसतील तिच्याशी शहाण्या माणसानं विवाह करू नये. अध्याय तिसरा श्लोक अकरावा. ज्या कुळामध्ये पिता पतीद्वारा स्त्रियांची पूजा होत असते तेथील देवता प्रसन्न होतात. नवऱ्यानं बायकोसोबत एका ताटात जेवण करू नये, तसे पत्नीला जेवताना, शिंकताना, जांभईत देतानाही पाहू नये. हे कुठे म्हटलंय? अध्याय चौथा श्लोक त्रेचाळीसावा. आता स्त्रियांचे धर्म सांगतो तेराव्या श्लोकामध्ये, ते ऐका जरा. बाल्यावस्थेत मुलीने, तरुण स्त्रीने किंवा वृद्ध बाईनेही घरातील लहानसे कार्यही स्वतंत्रपणे करायचं नाही. पाचवा अध्याय सत्तेचाळीसावा श्लोक. स्त्रीने कधीही स्वतंत्र होऊ नये. पिता, पती, पुत्र यांच्या वेगळी राहणारी स्त्री दुष्ट झाल्यास आपल्या दोन्ही कुळास निंद्य करते. पती जरी रागावलेला असला तरी स्त्रीने प्रसन्न मुद्रेने असावे, गृहकर्मामध्ये दक्ष होऊन राहावे. घरातील सर्व भांडी तिने घासून पुसून स्वच्छ ठेवावी. लग्नात वधूचे दान केले जाते, त्यामुळे ती पतीच्या मालकीची वस्तू असते हे तिने कायम ध्यानात ठेवावे. पती सदाचार शून्य असो, तो दुसऱ्या बाईवर प्रेम करीत असो किंवा विद्येने ते गुणशून्य असो, तो कसाही असला तरी पत्नीने त्याची देवाप्रमाणे सतत सेवा करावी. पतीची सेवा हेच पत्नीचे व्रत होय, तिचा यज्ञ होय, त्याच्या आज्ञेत राहणे हाच तिचा स्वर्ग होय. स्त्रियांनी पहिला पती वारला तरी कधीही दुसरा नवरा करू नये. पहिली पत्नी वारली तर तिचे दहन करून पतीने दुसरे लग्न करावे. स्त्री धर्माप्रमाणे मन, वाणी, देह यांच्याद्वारे जी आपल्या पतीची कायम सेवा करते तिलाच स्वर्ग मिळतो. पती, पिता, आप्त यांनी स्त्रिया सर्वदा आपल्या अधीन ठेवावे. सामान्य विषयामध्ये त्या आसक्त झाल्यास त्यास आपल्या वश करून घ्यावे. विवाहाच्या पूर्वी पित्याने, त्यानंतर पतीने, म्हातारपणी पुत्राने तिचे रक्षण करावे. सारांश, कोणतीही स्त्री स्वातंत्र्यास पात्र नाही, योग्य नाही. स्त्रीसाठी मद्यपान, दुर्जन समागम, पतीपासून दूर राहणे, इकडे तिकडे भटकणे, अयोग्य वेळी निजणे, दुसऱ्याच्या घरी राहणे हे सहा व्याभिचार दोष आहेत. स्त्रियांना वेदांचा अधिकार नाही, स्मृतींचा अधिकार नाही, धर्माचा नाही, त्या धर्मज्ञ बनू शकत नाहीत, कारण स्त्रिया ह्या अशुभ असतात.
हा आहे नवव्या अध्यायातला अठरावा श्लोक. manusmruti जाळून टाकावी असं महात्मा ज्योतिराव फुलेंनी वक्तव्य केलं होतं, परंतु ते प्रत्यक्षात उतरवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी केलं. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी रायगडाच्या पायथ्याशी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या असंख्य अनुयायांसोबत मनुस्मृतीचं दहन केलं आणि यावेळी बाबासाहेबांच्या साथीला बापूसाहेब सहस्रबुद्धे हे देखील होते. आता हे होते मनूस्मृतीचे ते सव्वीस नियम. असे थोडे थोडके नाही तर दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव श्लोकांपैकी एक हजार आठशे शहात्तर श्लोक असे आहेत की ते दिसता क्षणीच जाळून टाकले पाहिजे, फाडून टाकले पाहिजे. फक्त मुठभर त्रैवर्णिक पुरुषांना उच्च आणि तमाम बहुजनांना नीच मानणारा कायदा म्हणजे manusmruti. सरसकट समस्त स्त्री वर्गाला गुलाम मानणारा हा मनु, उच्चवर्णीयांचे हितरक्षण करताना माणुसकीला काळीमा फासणारा हा ग्रंथ तीनदा काय पुन्हा पुन्हा जाळायला हवा. जोपर्यंत मनूची पिलावळ जिवंत आहे, जोपर्यंत मनूची व्यवस्था मानणारे लोक जिवंत आहे, जोपर्यंत लोकांना manusmruti ही आदर्श व्यवस्था वाटते, तोपर्यंत सर्वांनी मिळून हा ग्रंथ नियमितपणे जाळायला हवा, तो नाकारायला हवा. असो, ज्याला बुद्धी असेल तो बुद्धाचा, करुणेचा आणि विज्ञानाचा मार्ग स्वीकारेल आणि ज्याच्या मेंदूला गाईचा गोबर प्रिय असेल त्याने मनूचे हे सव्वीस नियम पाळावे आणि सुरुवात आपल्या घरापासून करावी. महिलांनी याची सुरुवात स्वतःपासून करावी, कारण स्वतःला गुलाम मानल्याशिवाय मनुस्मृतीचं आचरण सुरू करता येणार नाही. हे वैदिक प्रेमी महिलांनी आधी स्वतः स्वीकारलं पाहिजे. बाकी ज्या ज्या महिलांना स्वातंत्र्यप्रिय आहे, ज्या महिला स्वतःवर प्रेम करतात, स्वतःच्या स्वातंत्र्यावर प्रेम करतात, ज्या महिलांचा मेंदू आणि आत्मसन्मान जिवंत आहे, त्या महिलांनी मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धन्यवाद म्हटलं पाहिजे, thank you म्हटलं पाहिजे. त्यांना या गुलामीतून, या जोखाडातून बाहेर काढण्यासाठी त्या सर्व महिलांनी बाबासाहेबांना thank you म्हटलं पाहिजे. कारण अख्खी दुनिया जरी आठ मार्चला स्त्री दिन साजरा करत असली तरी भारतातल्या साठ कोटी महिलांचा खरा मुक्ती दिन आज आहे, पंचवीस डिसेंबर, ज्या दिवशी बाबासाहेबांनी शिवरायांच्या रायगडाच्या पायथ्याशी शिवरायांच्या साक्षीनं मनूच्या व्यवस्थेची होळी केली होती. आणि म्हणून अभिमानानं मीही म्हणतो आणि तुम्हीही म्हणा, तुम्हीही बोला, thank you Babasaheb या स्वातंत्र्यासाठी. जर हे स्वातंत्र्य तुम्ही दिलं नसतं तर आज हा वैभव छाया नसता, त्याला त्याची ओळख त्याच्या आईच्या नावानं सांगण्याचंही स्वातंत्र्य मिळालं नसतं आणि बरंच काही असं घडलं असतं की जे माणसाला माणूसपण नाकारण्यासाठी पुरेसं असतं. आणि म्हणून सांगतो, सर्व महिलांनी मिळून त्यासाठीच म्हटलं पाहिजे, thanks Ambedkar for everything, thanks Ambedkar for our freedom.
जय भीम. भेटूयात लवकरच नवीन भागात. आणि हो, मी प्रॉमिस करतो तुम्हाला, मी लवकरच मनुस्मृतीच्या संदर्भाने एक डिटेल व्हिडिओ बनवेल, अगदी पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्यातल्या सर्व महत्त्वाचे श्लोक, महत्त्वाचे अध्याय, त्यांचं पूर्ण शवविच्छेदन करणारा एक प्रॉपर व्हिडिओ बनवेल. मोठा व्हिडिओ असेल किंवा त्याची सिरीजही बनवेल. तुर्तास हा व्हिडिओ पाहिला, तुम्हाला कसा वाटला असेल ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. भेटूयात लवकरच नवीन भागामध्ये. धन्यवाद.